तर हाय गाईज, शुभ सकाळ. तर सकाळ आपली गुडगुडच असते माहिती आहे ना. तर आज शनिवार आहे, पण मला सेकंड शनिवार असल्यामुळे ना सुट्टी असते, पण आज जॉबला बोलवलं आहे तर जॉबला जावं लागेल. चला मग आजचा दिवस कसा आहे ते बघूया. आज काय स्वयं स्वयंपाक वगैरे केला नाही आहे, आम्हाला जेवण असतं ऑफिसमध्ये. तर बघूया मग आजचा दिवस कसा आहे. चला, आम्ही ऑफिसला आलो आहे, पण कस्टमरसाठी नाही, आमच्यासाठी. तर आम्ही आणला आहे पिझ्झा आणि Coke. Coke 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 duplicate Coke आहे काय? एवढा वेळ लागतो करायला?
रेकॉर्डिंग मोडवरती ठेवलंस तू?
चिडवायला.
चटणी आणि सॉस.
ते बाहेर पण ठेव ना, बाटली पण ठेव ना मग.
तर आमची पार्टी, आमची पार्टी, आमची पार्टी हे हे मॅडम गणेश.
बाटली ठेव, बाटली.
त्याच्यानंतर हे ऑरिगॅनो टाकायचं.
वाव, मस्त, छान ना. तुमचा व्हेज पण बघू. हे व्हेजला काय हावडा दिला एवढा?
आपल्याकडे पण आहे, सेम आहे ते चोकोबॉम्ब.
मला पाठवा फोटो.
फोटो नाही आहे, थांबा, तो माझा शूट आहे. आले असतच आले, पंधरा मिनिटात घरी आले. आज कसं वर्किंग फुल नाही, म्हणजे आमचं आत आतलंच काम आमचं असतं, ते केलं आणि आत्ता आलं. बॅग अशी टाकली आहे माझी. कंटाळली येऊन एवढं आहे ना, तर माणूस ऑफिसमध्ये नाही कंटाळत, पण ट्रेनमधून येऊन कंटाळतो, ट्रेनला येऊन. तर आज जरा डीमार्टला जायचं आहे, शॉपिंग म्हणजे शॉपिंग म्हणजे घरचं सामान वगैरे ते घ्यायला. तर जरासं झोपते, मग मी तुम्हाला दुपारच्या नंतर भेटते. बाय. तर मी चालले आता डीमार्टला.
मामाअर्थ उपटन मॉइश्चरायझर बॉडी लोशन चारशे एम एल दोनशे चोवीस रुपये फक्त. निव्हिया सॉफ्ट मॉइश्चरायझर तीनशे एम एल तीनशे तीस.
कुठला घ्यायचा बाबू?
हा घ्यायचा कॅरेटीन.
हा तो चांगला आहे, पण कितीला आहे बघ तो.
कितीला आहे? फोर ट्वेंटी फायला डब्बा आहे.
छोटा घे ना मग.
हा, चारशे रुपयाला पूर्ण.
एवढा काय आहे बघ त्याच्यामध्ये. सिद्धेश कुठे आहे? काय घेतोय?
केरेटिन आहे, आर्गन ऑइल आहे.
तर आमची शॉपिंग झालेली आहे. अशा प्रकारे सिद्धेश बसलेला आहे. ओला बुक केली आहे आणि दादा गेलाय पिझ्झा आणायला.
बघू. आणि सिद्धेश, सिद्धेश खाली उतर. पिझ्झा, एक एक पिझ्झा ना दादा. दादा माझ्या कॅमेऱ्याकडे बघत नाही. हो हो, ओढ ओढ, काही काम केलं नाहीयेस तू, समजलं ना? आता हे तुला करायचंय.
रे तू सगळं मागवतो.
हो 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 हो.
दे ना दा, दे ना जॅकेट, दा जॅकेट दे ना, दे ना, दे ना, अरे दे ना, आम्ही बोल ना द्यायला.
दादा दे रे जरा, थंडी वाजते रे त्याला. दादा त्याला थंडी वाजते दादा. इथून जायचं
आलोक झाला.
रॉन्टे खडे बघ
का?
थंडीने.
रात्रीचे खेळ चाले. आमचा रस्ता बघा, मध्ये कुत्रा सुंदर दिसतोय ना रस्ता.
अबो
आणि हा मुत्रा
हा हा मुत्रा नाही नाही, हा माझा पोरगा आहे. सुंदर सुंदर दाखव रे सुंदर्या, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय रे?
त्या हे भूक लागली.
ते कलर केले ते कलर
अरे तुला कळाला अँगल कुठला?
तर काही आम्ही आज आहे ना खायला चाललेलो आहे बाहेर, आम्ही तिघं. दादा, सिद्धेश आणि दादा आणि मी. तर चला मग जाऊया खाऊ गल्लीला.
थंडीला कंट्रोल नाही करू शकत आई.
काय कंट्रोल नाही करू शकत. जरा स्ट्रॉंग राहा, स्ट्रॉंग.
नाही भाई,
हा जॅकेट मागतोय, दादा देत नाहीये, त्याला थंडी वाजते, ह्याने जॅकेट
थंडी मला कंट्रोल नाही होत.
थांब थांब इथे थांब ना.
घातलंय. आणि हे आमचे राजे राजे राजे.
मी मुद्दामून त्यांच्या समोर होतील आपल्याला.
हम्म सिद्धे,
आम्हाला दाखव, लंच आली नाही झालं.
माझं आज मटन थाली आली. परत आम्ही कोकण फ्युजन मध्ये आलोय मस्त बरेच दिवसांनी. आणि ह्या दोघांचं नाही आलं अजून. दादा तुमचं नाही आलं अजून. सिद्धू अशी चिकन थाली भारी आहे ना.
बस बस, ठेव ठेव.
आता ह्याची आलीच नाही.
हे बघा गाईस, माझं अजून आलं नाही, यांचं संपायला पण आलं.
हवरी मम्मी, हवरी मम्मी.
हवरी गँग दोघही दोघही हवरे दोघही हवरे संपवून पण झालं
मम्मी काय तू पण नंतर खा.
ना, मला दिला ना काय, डायरेक्ट खाऊन बसलाय. माझी बिर्याणी अजून आली नाही. हो हो, हे हॉटेल आहे.
आलं, फायनली आलंय त्याचं शिदेचं. चालू बिर्याणी आली भरून भरून.
बिर्याणी.
तर आता काही आम्ही आता जरा मन भरून जेवतो. अर्ध माझं संपतच आलंय खाता खाता. तर मी नंतर तुम्हाला भेटतो.
भाई, उद्या एल क्लासिको आहे दादा.
आता आम्ही खाऊन रगडून चांगलं आलेलो आहे, भरपूर भरपूर रगडून आलोय तिघं. आणि
कुठे गेलेलो आपण?
कुठे गेलेलो?
कुठे गेलो बोल, तुला विचारतोय मी तुला.
कुठे? Konkan fusion.
Fusion.
Fusion, हां, कोकण फ्युजनमध्ये गेलेलो आणि सपोर्ट मस्त गच्च झालेलं आहे. छान होतं, एकदम मस्त जेवण होतं. अं, ते दुसऱ्यांदा अचानक झालं आणि हे असं नाही, अचानक झालं. ॲक्च्युली आम्ही गेलेलो डीमार्टला.
मम्मीकडून पार्टी होती आज.
काही गरज नाही है, आपण सिर्फ जो जो भी है वो आधा आधा, कुछ भी. हाँ हाँ, जो भी है आधा आधा.
आधा आधा, तुम दोनों में आधा.
क्या बोलते हैं? और फुकट का नहीं, तू भी आधा देने का.
मेरा फुकट का माल.
अभी अ, दो साल, एक साल ना बेटा, दो साल में ये भी आधा है. हाँ, सब आधा आधा, समझा?
इल्ला इल्ला.
तर बाई, तर गाईज, चला आता मग हा ब्लॉग इथेच मी एंड करते.
समाप्त करते, समाप्त.
तर Bye, good night.
Have a nice day.
आणि लाईक माझ्या व्हिडिओला, शेअर करा, बेल बटनवर दाबा बटन.
शेअर करा.
तर बाय.